नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण. पेन्शन धारकासाठी मोठी खुश खबर युक्त बातमी, आता पेन्शन पेमेंट होणार डिजी लॉकर वर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी असून पेन्शन धारकाचे आता पेमेंट डिजी लॉकर वर उपलब्ध होणार आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी आताची मोठी खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी माहिती, पेन्शन धारकाचे पेमेंट बाबत सरकारने नवीन ॲप, पेन्शन प्राप्तीसाठी ह्या ॲप वर होणार फायदा. नव ॲपचे नाव आहे डिजी आणि या डिजी लॉकरच्या संदर्भामध्ये नवी डिजी लॉकर सेवा उपल मिळणार आहे आणि पेन्शन पेमेंट मिळणार आहे. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, pension payment order P P O निसंशयपणे वापरण्यासाठी पे पेन्शन धारकांना सर्वात महत्त्वाचे दस्तावेज म्हणजे pension payment order P P O copy खराब झाल्यास, विकृत झाल्यास किंवा हरवल्यास पेन्शन धारकांना अडचणीचा सामना करावा लागतो. विशेष पेन्शन धारकाच्या मृत्यूनंतर pension payment order P P O न मिळाल्याने कौटुंबिक पेन्शन सुरू करण्यास विलंब आणि त्यांचा कुटुंब पेन्शन धारकांना अत्यंत प्रचंड प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आणि त्रास होऊनही पेन्शनधारक संकटात येतो. ही पेन्शनधारकाची अडचण लक्षात घेऊन भारत सरकारच्या डिजी लॉकरच्या सेवा उपलब्ध करण्याचा निर्णय हा भारत सरकारने घेतला आहे आणि म्हणून डिजी लॉकरवर पेन्शन पेमेंट. मुद्दा क्रमांक एक, डिजी लॉकरवर पेन्शन पेमेंट ऑर्डर पीपीओ साठवण्याची व्यवस्था आणि पुनर्प्राप्ती करण्यासाठी व्यवस्था राज्य सरकारने एकात्मिक वित्तीय व्यवस्थापन I F M S Bharat सरकारच्या डिजी लॉकर शी शी सम समाकलित केली जाईल. डिजी लॉकरवर खाते तयार करण्यासाठी आणि पीपीओ ऑर्डर पाहण्यासाठी तसेच डाउनलोड करण्यासाठी तपशीलवार प्रक्रिया पुढील प्रमाणे दिली आहे. दोन, ही सुविधा खालील प्रमाणे टप्प्याटप्प्याने सर्व पेन्शनधारक व कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना उपलब्ध करून दिली जाईल. टप्पा क्रमांक एक, पहिला टप्पा काय आहे पहा. ई पेन्शन पोर्टलद्वारे जारी जारी केलेले pension payment order P P O order एक जुलै दोन हजार पंचवीस पासून डिजी लॉकरवर उपलब्ध आहेत.
डिजी लॉकरवर उपलब्ध असलेला दुसरा टप्पा दुसरा टप्पा काय आहे पहा. पेन्शन संचालनालय उत्तर प्रदेश आणि वित्तीय अतिरिक्त संचालक, सहसंचालक ट्रेझरी आणि पेन्शन यांनी केलेले मॅन्युअल पेन्शन पेमेंट ऑर्डर मध्ये पेन्शन पडताळणी अहवाल म्हणून उपलब्ध असतील आणि यामध्ये युक्त व योग्य पेन्शन पडताळणी अहवालचे स्वरूप परिशिष्ट एक येथे आहेत आणि सर्व मुख्य वरिष्ठ कोषागार यांना कोषागारात उपलब्ध मॅन्युअली जारी केलेले पेन्शन पेमेंट ऑर्डर द्वारे वरील फॉर्मॅट डेटाबेस उपलब्ध करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत किंवा तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मॅन्युअली जारी केलेले पेमेंट ऑर्डर एक मध्ये एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून डिजी लॉकरवर उपलब्ध करून दिले देण्याचे लक्ष ठरले आहे. तिसरा टप्पा आहे. तिसरा टप्पा काय आहे पहा. निवृत्ती वेतन संचालनालय विभागीय अतिरिक्त संचालक, सहसंचालक पेन्शन कार्यालय व्यतिरिक्त इतर प्राधिकरणाने जारी केलेल्या पेन्शन पेमेंट ऑर्डरचे जे कोषाद्वारे कोषागाराद्वारे भरले जाते ते देखील डिजी लॉकरवर उपलब्ध केले जातील. त्या संदर्भात आदेश जारी केले जातील. डिजी लॉकर सोबत माहिती शेअर करण्यापूर्वी पेन्शन पेमेंट ऑर्डर मधील माहिती अपडेट करण्यासाठी मुख्य कोषागार अधिकारी यांच्या आवश्यकतेनुसार विशेष मोहीम आणि शिबिरे आयोजित करणार आहे. आणि त्याचबरोबर पेन्शन धारकांना पेन्शन नोंदी अद्ययावत करण्याच्या संदर्भात पुढील प्रमाणे माहिती पाहूया. कोषागाराच्या नोंदीनुसार सध्या उपलब्ध असलेल्या निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदाराचा संयुक्त छायाचित्र अस्वच्छ असल्यास किंवा उपलब्ध नसल्यास कोषागार विशेष मोहीम आणि शिबिरामध्ये निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारासाठी नवी नूतन संयुक्त छायाचित्र मिळतील आणि अद्यतन करतील असे डिजी लॉकर यापुढे होण्यासाठी संबंधित कोषागार अधिकारी I F M S मध्ये अपलोड केलेला फोटो डाउनलोड होईल आणि हा डाउनलोड होणारा फोटो हा I F M मध्ये मिळेल आणि रेकॉर्ड साठी विशेष मोहीम. मित्रांनो, एप्रिल पंच्याण्णव नंतर सर्व कोषागारामध्ये पेन्शन धारकांच्या नोंदी अद्ययावत करण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली जाईल. कोषागार संचालनालय उत्तर प्रदेश कोषागार अधिकाऱ्याशी सल्लामसलत करून मंत्रालयाकडून तपशीलवार वेळापत्रक तयार केले जाईल आणि त्यांचा व्यापक प्रसारही सुद्धा केला जाईल. पीपीओ डाउनलोड करण्याची प्रक्रिया निवृत्तीधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना त्यांचा मोबाईल फोन, संगणक आणि लॅपटॉप आणि डिजी लॉकर ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल आणि निवृत्ती वेतनधारकाने आधीच डिजी लॉकर खाते तयार केले असल्यास त्यांनी किंवा तिने साइन इन पर्यायावर क्लिक केले पाहिजे, अन्यथा खाते तयार करा या पर्यायावर क्लिक करा. खाते तयार करा या पर्यायावर उपलब्ध केल्यावर पूर्ण नाव, आधार कार्डानुसार नाव, जन्मतारीख, link, mobile number, email I D, पर्याय आधार क्रमांक, पॅन नंबर यासारखी माहिती असलेली नवीन स्क्रीन उपलब्ध होईल. ती संपूर्ण भरा व सहा अंकी पिन सेट करा. डिजिटल लॉकर ऍप्लिकेशन मध्ये लॉग इन करताना ग्राहकांना प्रत्येक वेळी सहा अंकी सुरक्षा पिन आवश्यक असेल आणि तो चांगला ध्यानात ठेवा. पेन्शन धारकाने सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर त्या आधारे पडताळणी होईल आणि पडताळणीसाठी एक ओ टी पी मिळेल. एकदा ओ टी पी पडताळणी पूर्ण केल्यानंतर वापरकर्त्यांना डिजी लॉकरच्या होम पेजवर रिडायरेक्ट केला जाईल आणि निवृत्ती वेतनधारकांचे आधीपासूनचे डिजी लॉकर खाते असल्यास त्याने किंवा तिने साइन इन पर्यायावर क्लिक करावे. साइन इन पर्यायावर क्लिक केल्यावर मोबाईल नंबरवर वापरकर्त्याचे नाव आणि सहा अंकी पिन जो तुम्ही लक्षात ठेवला तो वापरा. यानुसार योग्य युजर I D आणि सिक्युरिटी पिन प्रदान केल्यानंतर निवृत्तीधारकांना डिजी लॉकर खात्याशी लिंक केलेला किंवा त्यांचा मोबाईल नंबरवर ओ टी पी प्राप्त होईल. एकदा ओ टी पी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर पेन्शन धारकाला डिजी लॉकरच्या होम पेजवर डायरेक्ट केले जाईल आणि डिजी लॉकरच्या मुख्य पृष्ठावर निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना उत्तर प्रदेश राज्य यावर क्लिक करावा लागेल आणि पेन्शनधारक उत्तर प्रदेश राज्य आयकॉनवर क्लिक केला केल्यानंतर तेव्हा डिजी लॉकर अंतर्गत उपलब्ध असलेल्या राज्यातील सर्व सुविधा प्रदर्शित होतील. पेन्शन धारकाला इलेक्ट्रॉनिक पेन्शन पेमेंट ऑर्डर पर्याय आयकॉन निवडावे लागेल आणि निवृत्ती वेतन ट्रेझरी निवडण्याची स्क्रीन दिली जाईल. ट्रेझरी निवडल्यानंतर रोखपाल त्याचा जी आर डी क्रमांक प्रविष्ट करेल व त्याला तिजोरीने दिलेला आहे ते प्रविष्ट करावे लागेल. निवृत्ती धारकांना त्याचा किंवा तिचा जी आर डी क्रमांक अद्यतन करताना आवश्यकता असल्यास, माहीत नसल्यास तो कोशावाणी dot up dot nic dot in वर लॉग इन करू शकतो आणि त्याचा जी आर डी क्रमांक तो प्रविष्ट करू शकतो, ते मिळू शकतो किंवा कोषागाराशी संपर्क साधू शकतो. जी आर डी क्रमांक मिळू शकतो व प्रवाशाने दिलेली माहिती जुळल्यास इलेक्ट्रॉनिक पी पी ओ स्क्रीनवर दिसेल. यानंतर पेन्शन धारक स्क्रीनवर उपलब्ध ई पी ओ डाउनलोड करू शकतो किंवा त्यांची प्रिंट काढू शकतो. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. करिता Active Education YouTube channel द्वारे हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.